अध्यक्ष महोदय, मी कामगार विभागामार्फत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे, त्यात नुकतंच कामगारांना सुरक्षा संच आणि अत्यावश्यक संच वाटपाचा निर्णय झाला आहे. अध्यक्ष म्हणजे ज्या वस्तूची किंमत 2000 रुपये आहे, ती वस्तू हे कामगार मंडळ आता 6000 रुपयाला घ्यायला निघाले आणि 12 लाख लाभधारक आहेत. 12 लाख गुणिले 4000 करा, म्हणजे कार्यक्रम किती मोठा आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. त्यामुळे अध्यक्ष महोदय, कुणाच्या तरी पगारासाठी हा कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे हा पगार कसा बंद होईल हे बघायचं काम हे आपण सगळ्यांनी करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, जनतेचा पैसा आहे, त्यांना आपण DBT Modi साहेबांचा आदेश आहे की सगळ्यांना अकाउंटवर पैसे द्यायचे, तर ते जे सगळे लाभधारक असतील त्यांना अध्यक्ष महोदय कंत्राटदाराला योजना राबवण्यापेक्षा त्या कामगारांना त्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करा, त्यांचे ते काय घ्यायचं ते घेतील. आणि दुसरं मध्ये अध्यक्ष महोदय, हे CO हे मंडळ जे आहे त्याच्या COना अध्यक्ष महोदय बिल्डिंग आणि construction workers rule and rules 2007 मध्ये नियम 40 नुसार COची मुदत जास्तीत जास्त 3 वर्षच आहे आणि त्याला मुदतवाढ देण्याची तरतूद नाही आहे, तरीही त्याला COला नियमबाह्य मुदतवाढ दिली जाते. अध्यक्ष महोदय, चांगला एखादा नवीन CO, fresh CO घ्या, मुदतवाढ संपलेल्याला आणि तुम्हाला अधिकारी नाही कायद्याने, अधिकार नसताना त्याला मुदतवाढ देणं हे अध्यक्ष महोदय चुकीचं आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय गृहमंत्री इथं बसलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने ई चलन प्रणाली सुरू केलेली आहे आणि राज्यातील वाहतूकदारांना शिस्त लावावी भूमिका आहे. सध्या एक वेगळा प्रकार दिसतोय. जाईल त्या नाक्यावर वाहतूक पोलीस नाहक वाहनावर मोठमोठ्या रकमेची ऑनलाईन दंडाची आकारणी करतात. अध्यक्ष महोदय, मोटर परिवहन कायदा कलम 132 नुसार पोलीस उपनिरीक्षकपेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्याला वाहनाची कागदपत्र तपासण्याचे अधिकार नाहीत. असे असताना सर्रास पोलीस कॉन्स्टेबल, हवालदार देखील कागदपत्राची मागणी करतात, वाहतूकदारांना त्रास देतात. आता तर पोलिसांना मदतीसाठी ठेवलेले महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळाचे कर्मचारी देखील गाड्या थांबवून कागदपत्राची मागणी करतात आणि मग कागदपत्र नसली तर बाकीच्या सगळ्या अपेक्षा करतात. अध्यक्ष महोदय, शेजारचं गोवा राज्य आहे, प्रमोद सावंत साहेब तिथं मुख्यमंत्री आहेत. ते असंच चालू झाल्यावर पर्यटनावर परिणाम व्हायला लागला आणि हे पर्यटनावर परिणाम व्हायला लागल्यावर अध्यक्ष महोदय त्यांनी सगळंच बंद केलं. आता गोव्यात कोणत्याही चौकात पोलीस ई चलन लावू शकत नाहीत. जिथं ई चलन आकारले जातील तिथं एक वरिष्ठ अधिकारी उपस्थित असतो तरच ई चलन आकारलं जातं. अध्यक्ष महोदय, शेजारच्या राज्याने केलंय, आपणही त्याचा वापर करावा. राज्यातील जवळपास 10 पेक्षा अधिक संघटनांचे प्रतिनिधी या संदर्भात आझाद मैदानाला 19 जून 2025 पासून धरणे आंदोलनाला बसलेले होते. तसेच 1 जुलै 25 पासून मध्यरात्रीपासून बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरू केले. आता आंदोलन तात्पुरतं मागं घेतलंय. अध्यक्ष महोदय, खरंच त्या वाहतूकदारांना जाच आहे. मला खात्री आहे तरुण होतकरू आणि स्मार्ट गृहराज्यमंत्री सगळ्या राज्यातले ई चलन रस्त्यावर गाड्या थांबवून ट्रक आणि बाकीच्या यांना दंड करण्याचा उद्योग थांबवतील असा मला विश्वास आहे.
पक्षातलं तिसरा, अजून पक्षातलं तीन राहिले, मग तिसरा तुमचं पक्षातला
अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 15 गृह विभागाची त्यांच्याच संबंधात आहे.
संपवा लागेल 8 वाजता.
राज्यातील पोलीस यंत्रणेतील अध्यक्ष महोदय, गृहबांधणी अग्रिम गृहकर्ज आपण देतो. अध्यक्ष महोदय, ऑगस्ट 2023 पासून ते आजपर्यंत सगळे अर्ज पोलिसांचे म्हणजे पोलीस गृहकर्ज प्रलंबित अर्जाचा पोलीस अंमलदारांना आपण हे गृहकर्ज देतो.
नाही नाही, आता हे द्यावं लागेल ना. आता BJPलाच द्यावं लागेल.
अध्यक्ष महोदय, सगळ्या बँकांना सांगून गृहकर्ज सरसकट वितरित करावं, ते आपल्याकडे नोकरीलाच आहेत, त्यामुळे त्यात अटी वगैरे वेळ लावण्यात अर्थ नाही.
महिला घेऊन टाकू ना 2-2 मिनिटात.
आत्तापर्यंत आलेले सगळे अर्ज हे आपण निर्गमित करावेत आणि सगळ्यांना पोलिसांना गृहकर्ज देण्याची पुढाकार घेऊन आपण बँकाच देणार आहेत, आपण काय देणार नाही.
नाही नाही, महिला
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे पोलीस यंत्रणेतील बदल्यांचे निर्णय रखडल्यामुळे अनेक पोलीस अधिकारी सध्या तणावात आहेत.
दोन महिला घेऊन नाही का?
बदल्यांची प्रतीक्षा करत असताना त्यांचे कुटुंबीय अस्वस्थ आहे. ते विशेषतः मुलांच्या शैक्षणिक जीविताच्या काळजीत आहेत, कारण जुलै उजाडला तरी शाळेतले प्रवेश रखडले आहेत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या या देखील त्यांच्यावर दया करून लवकरात लवकर जर सरकारने केलं तर बरं होईल. अध्यक्ष महोदय, बाब मी थोडाच वेळ घेणार आहे, तीनच बाबी आहेत. बाब क्रमांक 192, विद्युत मंडळामध्ये पूर्वी रोजंदारी कामगार म्हणून भरती करण्याची पद्धत होती. ती पद्धत सुरू करून पगारावर सर्व कंत्राटी, आउटसोर्सिंग व सुरक्षा रक्षक कामगारांना सामावून घ्यावे. अध्यक्ष महोदय, कंत्राटदार विरहित विनाअट सेवेत सामावून घ्यावे किंवा रोजंदारी कामगार या पदावर सामावून घ्यावे. अध्यक्ष महोदय, नितीन राऊत साहेब या खात्याचे मंत्री होते, त्यावेळी तिन्ही कंपन्यांमध्ये सरळ सेवा भरती शासनाने केल्यानंतर कोणताही वीज कंत्राटी कामगार कामावरून कमी होणार नाही असा सकारात्मक अहवाल त्यावेळी दिलेला होता. अध्यक्ष महोदय, तेलंगणा, मध्य प्रदेश, दिल्ली, राजस्थान, ओरिसा, पंजाब या ठिकाणी कंत्राटी कामगारांना कायम करण्यात आलेलं आहे.
अध्यक्ष महोदय, कंत्राटी कामगारांना वीज कंपन्यांमध्ये समान काम समान वेतन आज अखेर देखील देण्यात आलेलं नाही. शैक्षणिक पात्रता नसणारे मात्र 5, 10, 15 वर्षाचे अनुभव असणारे अशी कामगारांची विभागणी करून त्यांच्याकरता वेगवेगळे वेतन श्रेणी करून त्यांना टप्प्याटप्प्याने घेता येईल. त्यामुळे शासनावर कोणताही आर्थिक बोजा पडणार नाही. तसेच इतर राज्यांप्रमाणे आपल्या राज्यातही आपल्याप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध होईल. तरी अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की आपण सरकारला निर्देश द्यावेत आणि या पद्धतीनं कार्यवाही करावी अशी त्यांना विनंती करावी. अध्यक्ष महोदय, कृषी खात्याचे मंत्री नाही आहेत इथं, राज्यमंत्री तुम्ही आहे कृषी खात्याचे. ते शेवटचे दोन मुद्दे मांडतो अध्यक्ष महोदय. बाब क्रमांक 45 जोडून बाब क्रमांक 42. अध्यक्ष महोदय, शासकीय हमीभाव योजनेअंतर्गत ज्वारी मका खरेदी अध्यक्ष महोदय सुरळीत चालू होती. टार्गेटच आपण कमी दिलं, त्यामुळे 30 जूनला टार्गेट पूर्ण झालं आणि खरेदी बंद झाली. अजून अध्यक्ष महोदय, विधानसभेत उपस्थित प्रश्न करून ज्वारीची शेतकऱ्यांची जेवढी नोंदणी झालेली आहे तेवढी ज्वारी तातडीने खरेदी करावी अशी सूचना यायला लागली. त्यामुळे माझी कृषी मंत्र्यांना विनंती आहे की ज्वारीचा शेतकरी हा काय बागायत शेतकरी नाही. ज्वारी आणि मका करणाऱ्या शेतकऱ्याकडे आपण अतिशय आत्मीयतेने पाहिलं पाहिजे. त्याला खरं म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्याला पहिली प्रायोरिटी द्यायचं धोरण आत्तापर्यंत होतं आणि म्हणून पुढील हंगाम अध्यक्ष महोदय त्याला आता पुढील हंगामाचा पैशाची गरज आहे. माझी विनंती आहे की आपण जोपर्यंत ज्वारी आणि मका संपत नाही तोपर्यंत पुढच्या काही दिवस ही खरेदी चालू ठेवायचे आदेश द्यावेत अशी अध्यक्ष महोदय तुम्हाला माझी विनंती आहे. आणखीन एक संकट अध्यक्ष महोदय येते, बाब क्रमांक 42. बेदाण्याचा आमच्या सांगली जिल्ह्यात तासगाव, खानापूर, आटपाडी या भागात, वाळवा या भागात बऱ्याच मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागायतदार आहेत, बेदाना करतात. जत भागातील हा बेदाना नेऊन सुकवतात आणि बेदाना विक्री करतात. तसं नाशिक जिल्ह्यातही आहे. पण अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रामध्ये बेदाना करणारा सगळ्यात जास्त शेतकरी आपल्या महाराष्ट्रात आहे. नाशिक जिल्ह्यात दादाभाऊ तुमच्याकडे आहे. पण दुर्दैवानं आता चीनवरून बेदाना स्मगल व्हायला लागलाय आणि नेपाळ चीन बेदाना विनापरवाना नेपाळ मार्गे चोरीच्या मार्गाने भारतात येतोय. आणि अध्यक्ष महोदय, अजून आपल्या राज्यात नाही आहे, पण तो उत्तर भारतात जर बेदाना विकायला लागला तर आपल्या बाजाराला आपल्या बेदानाला किंमत राहणार नाही. आणि म्हणून केंद्र सरकारशी संपर्क साधून ह्या बेदानाच्या स्मगलिंगला बंद करण्यासाठी काही तातडीनं कारवाई अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय यांनी करावी. मला आपण एवढी मोठी संधी बोलायची दिली याबद्दल आपले मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.